हं? थांबा, तुम्हाला पाणी पाजतो मी हं.
माणसाचा जोड फुटला की आयुष्य संपलं बघा. काय करावा? जोड जर असता तर पाठीमागं ती उभा राहिली असती, तिने नेऊन काय टाकलं असतं, हे रान बी नीट झालं असतं. पोराची शाळा बघावा का खायचं बघावा का काय करावा? स्वयंपाक तर कोणा करता येत नाही लेकरायला.
पाहिला अण्णा कुठे गेला की पाणी प्यायला आलता. अण्णा ओ, अय अण्णा, ये इकडे बाबा, पाणी गिनी पी ये.
काय अरे बाबा, पाणी प्यायला काय बघू दे ना, वावरात पालव्या बिलव्या काढायच्या.
एवढं कष्ट करायला लागलास तू, ये. अरे ये बाबा, काम मरूस तर काम आहे माणसाच्या माग. माणूस मेलं तर गेलं, तवाच काम मुकत आहे बघ माणसाचं.
अरे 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 अरे.
शे काळी माय आपल्याला इतकी प्रसन्न होती बघ, पाऊस साथ देत नाही बघ. ऐक ना अण्णा, हे निसर्ग बी शेतकऱ्याला साथ देत नाही रे, वेळेवर पाऊस पडत नाही, ह्यामुळं शेतकऱ्याची दशा होती बघ.
बोल. हे बघ,
पाणी पी अण्णा.
मी तर जिंदगीत वैतागलोय का. मला वाटतंय फाशी घ्यावा का इंट्रेल प्यावा.
हो ना, तसं करू नको, आत्महत्या करायची नाही बघ.
तसं नाही रे बाबा,
आका बी सोडून गेली, मला त्याचं वाईट वाटते बघ.
ते काढू नको आता, काय करू.
ते श्यामाचं शिक्षण, त्या बाळ्याचं शिक्षण, तूच आहेस बघ सगळं काही त्यांना, माय बाप सगळं काही तूच आहेस.
हो बाबा, मला बी वाटतंय सगळं कोणत्या गोष्टीत, पण आता बघ भाकरी येत नाहीत करायला. काय पाण्याचं काय नाही, पण भाकरी करता येत नाहीत.
पाणी पी, पाणी पी. हो ना.
आता ते मोठं जे पोरगं आहे श्यामा, ते म्हणते मला बाहेर शिकायला जायचंय.
श्यामा. हं. हं.
बघ वावरात बघलंस का काय आहे का पिकलेलं काही?
नाही ना, काहीच नाही वावरात.
हा, कसं जगायचंय त्याला? आता काय ते लागायले पैसे, कुठेतरी शिकायला जाणार त्या कोणातरी गावाला, मुंबई पुण्याला कुठेतरी.
ते माझा भाऊ बी आहे ना तिथं,
नाही तुझं तुझं ठीक आहे रे, पण आता मी एकला पडलो ना. जी माझ्यात हिंमत होती कोणत्या गोष्टी करण्याची, ती हिंमत राहिली नाही. कशी राहिली नाही का घरवालीच नाही
ते बी खरं बघ अण्णा तुझं.
का दोन पोराला कसं करायचं? हां, उद्या त्याचं शिक्षण आहे, लग्न आहे, खाणं आहे, पिणं आहे, येणं आहे, जाणं आहे, मी कुठवर पुरणार आहे? आणि आधी माझी शक्ती, आता पाऊस आहे कधी नाही, पाणी आहे कधी नाही, कधी पिकत आहे कधी पिकत नाही.
त्या हिरीला पाणी नाही वाटतं अण्णा.
काय सांगायचं, पाय पाहून टाकले घरी, पाय बघ हे पाय तरी उपयोग
काय निसर्ग आपल्या कोपलाय बघ शेतकऱ्यावर.
तसं नाही म्हणायचं निसर्गाचं काय, पण ते आता दैव फुटलं फुटलं, विलात नाही काही.
हां, बरं पोरं कुठे गेली तर?
आता एक आहे इकडे म्हशीकडे गेला, ते काय तिकडून यायला, एक तालुक्याला गेलाय, ते येत असेल ते.
ऐक ना, तुझं ते मोठं पोरं का श्याम्या,
काय नको जागू.
लय बुद्धीने चंचल आहे रे, लय दिमाग आहे त्याला.
अरे
जाऊ दे, रडू नको अण्णा, अण्णा रडू नको, जाऊ दे.
रडायचं नाही रे.
माणसाला घरात बाई माणूस असलं की सगळं भरून दिसतंय घरदार बघ,
बरं
पण घरात जर बाई नसली सगळं वाईट आहे बघ.
रडू नको, रडू नको.
त्या पोराला काय सांगू मी, कसं सांगू, कसं समजून सांगू?
नाही ते समज त्या लेकराला तू तरी आहेस,
हा तर मीच नाही तो कोण येतं.
त्या अनाथ लेकराला कोण आहे रे? त्यांना माय माहीत नाही ना बाप माहीत नाही त्यांना. त्यांना आहे ना, त्यांना त्यांना तर कुणीच नाही.
अरे ते अनाथ लेकरं तरी चांगले आहेत, कारण कसं की त्याला सांभाळणार, पाळणार, पोसणार कुणी ना कुणी आहे.
हां हां हो ना,
पण आता हे लेकरं मोठमोठे झाले, त्याचं शिक्षण आहे, याला खाणं आहे, पिणं आहे, कपडे मग संसारात काय लागत नाही मला सांग तू.
खरं रे.
एकतर
ऐक ना, शिक्षणानं इतकं चांगलं बी होतंय, लय चांगलं होतंय बघ. तुझं मोठं पोरगं इतकं हुशार आहे ना, त्याला पुण्याला टाक. माझा ऐक, त्याला पुण्याला टाक शिकायला. ते आमचा नाण्य बी आहे पुण्याला.
बरं पोरापेक्षा असं काय म्हणू नको हं?
नाही नाही नाही, खरं ना.
हो त्याला अवघड वाटतंय रे. हां
मलाच मलाच रडू येईल बघ.
अवघड वाटतंय.
आकाश असताना ह्या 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 स्टेपला आता
हां हां मग नसतो घाबरलो रे मी कशाला.
जमीन बी साथ द्याय नाही बघ. काय आहे ते बघ ना, सर पडक पडक पाडल्यावर झालं तरी तू तिच्या कष्ट रब रब राबवतोस.
राबल्याशिवाय पर्याय का, आपल्याला कुठून पैसे मिळणार? हीच आधी माझी शक्ती आपल्याला खायला धान्य देते.
अण्णा कवा शिकायला तुम्ही?
नाही बाळ्या आला.
अरे मागवा चालतो.
तिथं पैप टाकून आले तुम्ही म्हशीला. मी आता चारा पाणी खाऊ खायला आलो.
बर बस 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 बस, पाणी गिनी पी,
हा? मला सांगायचं ना मी चाललोय काही.
अरे म्हणलं घरी जाऊन भाकरी तुकडा बघावं काहीतरी करावं तुम्हाला.
पाणी पी.
भाऊ कवा आले?
ते आता चाला ऐकून बोलू लागला, मी ते पालव्या खंदू लागलो ना.
पाहिले कधी आवाज येता पाणी प्यायला.
बर, जेवण केलं तर मी तिकडे गेलतो, म्हशीला पाणी पाजलं, थोडा हे आणून टाकलं चारा आणि इकडे आलो.
जेवलोस का तू?
तिथं पैप बघितला तुल्याला.
श्यामा भाऊ कुठे गेला?
श्यामा भाऊ तिकडे गेलेला आहे ना गावाला, तालुक्याला.
मग त्याला त्याला काहीतरी करून ठेवावं लागेल ना खायला, भाकरी नाही तर काहीतरी. भात करतो का तू, का नको का करू नंतर मी?
मसाले भात करतो ना मी.
मग ठीक आहे तसं
हं?
काय करावा, खरी
पोरग हाताखाली आलंय ना.
हा ना,
गोष्ट आहे. आला श्यामा, बोल ना.
हो ना, तालुक्याला गेलतो.
हं
हनुमान
काय हेलपाटा झाला बघा अण्णा.
बरं बस खाली बस.
थांबा, इस्त्रीचे कपडे आहेत बघा.
इथं बस ना, बस बस बस.
इथं बसतो ना, हे दगड घे.
इथं सावली.
कपडे भरले का काय?
नाही, इस्त्रीचे आहेत बघा अण्णा. ते चांगले कपडे घालून जावं लागत आहेत ना, दुसरं काय नाही.
मग काय झालं?
काय नाही अण्णा, तुम्ही दिले ते पैसे हो 10,000 रुपये, पण तितक्यात काहीच होत नाही ना हो.
हां मग तुला किती लागतात पैसे?
मला ॲडमिशनलाच 45,000 लागत आहेत.
बघ बाबा 45,000 रुपये.
अण्णा ते बी म्हणतंय खरं, पण महागाई बी वाढली रे.
अरे मग मला ह्या दोघाकडे बघायचे, वावराकडे बघायचे. हे बघ तुला चांगलं माहिती आहे मी खसतून गेलो पा कशामुळं? आपल्या घरची बाईमुळं.
हो ना,
एक सोडून गेली आम्हाला ती. काय
आकाचं एक वाईट झालं बघ अण्णा.
ह्या दोन लेकराला जगवायचं पडलंय मला. हां, 45,000 रुपये द्यायला काय नाही, आपण कुणा कुणा कर्ज काढलं असतं काय. आपल्याकडे शेतपोत आहे पण ते शेत बी साथ देत नाही, पण कसं का व्हायना किडी मुडी इकून तिकून करून त्याला मी दिले असते. घरात जर लक्ष्मी जर असली, घरात लक्ष्मी म्हणजे बाई जर असली तो जोड जमाव पदशीर लागतो.
हो ना.
आणि एकदा काय जोड फुटला रे फुटला तर गड्या माणसाचं काही चलत नाही, किंवा गडी गेला तर बाया माणसाचं काही चलत नाही.
नाही.
आता हे दोन लेकरं माझ्या पदरातच, माय बी मीच आणि बाप बी मीच.
आणि बाप बी तूच.
तर माझं काय म्हणणं यायला लागलंय आता, ह्याचं तर काय नाही, तर शाळा सोडली समज.
हो.
मला वाटतंय आता ह्याचं बी शिक्षण चालू, तर मला काय वाटतंय ह्याचं लग्न करावं.
नाही अण्णा, नाही लग्न नाही माझं करायचं, मला चांगलं शिकायचं अण्णा.
बरं राहील ना अण्णा. तुमचे बरं ऐक ना अण्णा, तुझ्या भाकर तुकडीची बी सोय लागेल रे.
पण अण्णा मी नाही लग्न करणार,
श्यामाचंच मला बरं वाटायला लग्न केलं तर.
का म्हणून करणार नाही?
नाही मला मोठा माणूस व्हायचंय. तुम्ही या घरात राहिले, आपल्याला असल्या घरात नाही राहायचं. शिक्षण आहे तर सगळे, जे शिकन ते टिकन. आज लय अवघड आहे अण्णा.
काय करायचं अण्णा?
बघा अण्णा, जाऊ दे अण्णा.
हं?
अण्णा रडू नको अण्णा.
अण्णा जाऊ द्या, नाही नका रडू अण्णा.
अण्णा ग बसा ना अण्णा. अण्णा
अण्णा
अण्णा तुझे लेकरं पण तुझं चलू द्याय ना तर अण्णा.
अण्णा अण्णा
अण्णा अण्णा मी शिकून लय मोठा होईन माणूस अण्णा.
चालल्याचं नाही रे. त्याच्या आईचं पण म्हणत होतं
अण्णा
हो ना.
की माझ्या लेकराला शाळा शिकून कलेक्टर करीन, इंजिनियर करीन, फौजदार करीन, पण तिचे स्वप्न पूर्ण झाले नाही.
जाऊ द्या, द्या अण्णा सोडून.
ग बसा ना अण्णा. अण्णा
अण्णा अण्णा द्या सोडून अण्णा.
अण्णा अण्णा जाऊ दे,
अण्णा ग बसा ना.
अण्णा मी आईचं स्वप्न पूर्ण करीन अण्णा.
देशी सोडून अण्णा.
अण्णा करीन, खरंच करीन मी.
अण्णा ग बसा.
अण्णा रडू नको रे अण्णा.
शाबास रे माझा, शाबास.
अहो या शेतीत काय नाही अण्णा, हे आपल्या हातात नाही अण्णा, हे नशिबाचा
अण्णा ग बसा.
नाही नाही नाही, ही माय हीच मला
खेळ आहे.
अरे हीच आपली काळी माय रे, हीच.
जगवायला लागली, हीच मला जगवती बाबा. तुम्हाला माहीत नाही, मी या जागेवर हलणार नाही. वडीलधाऱ्या माणसाचं मन आहे, जिथं हात फिरवावा तिथं लक्ष्मी असती बाबा. ही मै लक्ष्मी मला पोटाला पोटभर देते आधी माई शक्ती.
हिच्यामुळंच तुम्ही इतकं रडतात हे होतात ना अण्णा.
नाही, आता मेन प्रश्न पडलाय मला फक्त खाण्याचा.
खाण्याचा खरं.
आता घरात सगळं आहे,
हो ना.
धान्य, डाळ, मिरच्या, लसूण, पण खायला काय करताच येत नाही.
करायलाच काय नाही, कुणीच नाही ना.
बरं ठीक आहे,
आका बी गेली सोडून.
आता माझं एक इच्छा आहे बघा, तिथं लग्न तर नाही म्हणतो करायचं, नको करू बाबा लग्न.
हां हां. हम्म.
काय बोल ना,
बरं ऐक ना, आमचा नाण्य बी आहे रे तिकडे शिकायला, त्याला बी पैसे भरलेत आम्ही. मग काय होतंय?
पैसे भरू आपण त्याला, आता कशा भरावं मला हा प्रश्न पडलाय.
हां
कारण की आता पाठीमागं बाजरी काढली, अर्धीच ती पाखरांनी खाल्ली, अर्धी पावसात गेली, आणि उरली सुरली काय एक दोन पोते निघते ते घरात खायला लागते.
हां. हम्म. हम्म. हो.
काय पाईप आणून टाकले म्हणलं पाणी द्यावा, विहीर खणली ते विहिरीला थेंब सुद्धा नाही.
हम्म. पाण्याचा चिटा नाही.
कसं जगायचं आपण? ह्याच्या शिक्षणाला पैसे लावा का घरातलं बघावा का खायचं बघावा, हेच कळा नाही. मी तर परमेश्वराला अशी विनंती करतो की परमेश्वरा, दुश्मनाला पण अशी वेळ देऊ नको.
खचू नको राहणार तू.
खचत नाही रे बाबा मी.
अरे खचलं ना माणसाचं संपलं बघ, खचून जमत नाही. ज्या प्रसंग आपल्यावर पडला का त्याला तुडून सामोरे जायचं असते बघ अण्णा,
हो, तुझं ते बी म्हणणं खरंच आहे, पण या लेकराकडे बघणार आहे आता.
तुडून पुढे जायचं असते.
अण्णा दी सोडून शेतकरी म्हणतो ना तू, शेतकरी अशा याला घाबरत नसतो असं म्हणते. मी बी मोठा झाल्यावर शेतकऱ्यासाठी काहीतरी करीन रे अण्णा.
हो बाबा, करशील, पण आता कसं करायचं? आत्ता आत्ता जर घरात जावा तर भाकर नाही. कशी भाकर म्हणजे का नाही करणे वाचून नाही.
करायला कोणी नाही ना.
सांगा.
आता ह्या वेळेस तू लग्न केलं तर लोक काय म्हणते?
नाही नाही, लग्न नाही करणार मी.
अण्णा लगन तूच कर गाड्या.
लग्न मी नाही करणार.
लोक तुला काय म्हणते? एवढे मोठे पोरं झाले तर आता लग्न केलंय.
लोक काय म्हणणार नाहीत, पण पूर्वीचं एक म्हणणं आहे की जर डबल लग्न केलं तर पहिल्या लेकरावर माया राहत नाही.
हम्म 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 हो
तेवढं बी खरंच आहे. आणि मला लग्न दुसरं करायला शोभत नाही बाबू, शोभत नाही.
खरं
कारण हेच माझे राजा जगत पोर जर झाले तर मला काय करायचं बायकोशी पोराशी? हा, मला काय घेणं देणं नाही,
तू बी म्हणतोस ते बी खरं आहे बघ अण्णा. दुसरं लग्न केलेली दुसरी बायको पहिल्या लेकराला सांभाळीत नाही बघ.
काही गरज नाही आहे. माझं वावर, मी, माझा प्रपंच, माझे दोन लेकरं. पण माझं बी स्वप्न आहे, मी ह्याला शेतामध्ये कामाला लावणार नाही.
हम्म
मी जरी शेतकरी असलो पण माझ्या ह्या दोन वागायला मी काही गोष्टी करून ह्याला मोठं साहेबच बनवणार.
बरं ऐक ना, शिक्षणानं बी माणसं पुढं जातात र, कलेक्टर इंजिनियर ह्या पदवीवर जातात ना.
खरं आहे ना? खरं आहे, खरं आहे, खरं खरं आहे.
तू म्हणतोस ते बी खरं आहे, पैसा बी लागत आहे बघ अण्णा.
पण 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 आता नोकरीचं काय खरं नाही बाबा.
नोकऱ्याचं खरं नाही राहिलं.
मस्त मला वाटतं त्याच्या आईचं स्वप्न होतं, माझं पण स्वप्न आहे, पण नोकऱ्याचं बी काय खरं राहिलं नाही. शिका शिका. मी तुम्हाला काय म्हणतो पोरा हो, कवर बी शिका, पण आपल्यासारख्या गोरगरिबाचं इतकं मोठं शिक्षण शिकवणं हे आपल्या हातात नाही.
हम्म हम्म
त्या रूमला पैसे, भाड्याला पैसे, कशाला पैसे, कशाला पैसे. अरे मग शेती करून कष्ट करून खाना.
अहो अण्णा शेतीत काय नाही हो अण्णा. मी जर शिकलो मोठ्या पदावर बसलो, अहो अण्णा थायल्यानी बनला आणि मी थायल्यानी
अरे बाबा, तू आणशीन श्यामा थायल्यानी बनलं कवा मग जीव गेलास का?
नाही अण्णा.
अरे श्यामा,
तुम्ही आता सगळे अण्णा.
काय नाही, शिक्षणाचं काय खरं नाही.
नाही हो अण्णा,
तुम्ही नुसतं 12वी शिका, डिग्र्या करा, कुठेही जा, पण आम्ही तुम्हाला पुरलं गेलो पाहिजेत ना.
श्यामा ऐक ना,
तुम्ही तिकडे काय करतात?
नाही मी अण्णा चांगलं शिकन अण्णा.
ऐक ना अण्णा.
काय नाही बाबा,
श्यामा, अरे ह्या अण्णांनी तुझ्या फीसाठी शेत सध्या घाण टाकले पाटलाच्या.
काय सांगायचं आता.
नाही अण्णा,
तुझ्या फीसाठी राहिल्याचे खाल्लं फक्त एकरभर.
अण्णा मी नोकरीला लागलो का आपलं शेत सुद्धा सोडून घेऊ आपण.
हो बाबा सोडूशीन, पण ती नोकरी लागन तेव्हा खरीन तुला.
लागन अण्णा, लागन, मेरिट मध्ये निकाल आहे अण्णा माझा.
आता ह्या पोराचं वेगळंच राहिल्या प्रश्न परत काय.
तो लहान आहे अण्णा आणखीन.
हो लहान आहे म्हणून ह्यांनी जगायचे कसं काम करतंय.
ते तरी अण्णाच्या हाताखाली काम करतंय रे, ते तरी अण्णाला साथ देतंय,
तू आहे का मला काय हातभार काही? तू जर आलास चुकून तर खाली बसानास की मग तू मग इस्त्रीचे कपडे ते बूट पण काढा नाहीस तू.
कपडे मिळते.
अरे तू शेतकऱ्याचं लेकरूस ना तू, तुला कसं कळा ना?
अरे तुम्ही अक्षरशः तुमचे कपडे सध्या धुत नाही, ते अण्णा धुतय तुमचे कपडे, कपडे धुतय अण्णा.
धुतो कोणा ह्याचे कपडे?
अण्णा काय काय बघ रे तुमचं, तुम्हाला जे नाही ते बघत आहे रा, तुम्हाला पैसे पाणी.
मस्त खरं आहे अण्णा. मला ट्युशन. बरं अण्णा, तेवढ्या 50,000चं नियोजन बघा गाड्या.
बोल.
ऐक ना दादा, तू अण्णा कमतान द्यायला लागला असतो.
नाही अण्णा, तेवढ्या 50,000चं नियोजन बघा.
हा आई गेल्यापासून अण्णा लय तानामध्ये.
थांब दाद्या, तू बोलू दे मला त्यांना, ऐक ना.
काय बोलू दे. आज तुला माहित नाही रे, आम्ही तुला एक एकर इकडे तुया करता, आमच्या दोघाला माहीत.
बरं अण्णा, अण्णा, अण्णा मला चांगले मार्क येतं म्हणून मला नंबर लागला अण्णा.
हा माझं वय आहे का एकट्याचं वावरात काम करायचं, तरी आम्ही काम करतो दोघं जण.
आणि लोकांच्या पोरांनी, ऐका ना अण्णा,
ऐका ना गेला येऊ.
अण्णा.
हा
लोकांच्या पोरांनी 1.5-1.5 लाख रुपये भरले तो.
तुम्ही काय करा, शांत राहा.
ऐका ना गेला येऊ.
मला काही सांगू नका तुम्ही. मला पडलंय जगायचं काय. ह्या पोराचं ऐकू का ह्याचं ऐकू का तुझं ऐकू? हे पोरगं राब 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 राबायला लागले माझ्या संग.
ते बी खरं आहे अण्णा.
ह्याच्या शिक्षणासाठी मी काय केलं हे तुझ्या तोंडाने ऐका.
बरं अण्णा,
सांग बाबा काय त्याला ती
एक एकर जमीन इकली ना, अजून काय करायचे?
मो जिंदगी लय चांगली होईन हो, तुमच्यासारखं नका करू माझं.
बरं ऐक ना अण्णा, एवढ्या वेळेस ते म्हणते तसं कर ना, हे फक्त लास्ट एवढ्या वेळेस.
हा
अण्णा, मै जिंदगी लय सुधारेन हो, तुमच्यासारखं नका करू.
त्याची जिंदगी सुधरून जाईन काही लपड तिकडं करून. आम्ही बसा इकडंच.
नाही अण्णा, अण्णा
होय
आत
एखाद्या पोरीच्या नादी लागला तर जाईन तो.
काय कसं काय करावं आम्ही इथं, काय करावं आम्ही इथं?
आम्ही बसतो बापले काही इथं त्याची वाट बघत. हा काय करायचं?
खरं ना.
नाही अण्णा, मी तसं नाही करणार.
अरे बाबा मला पण वाटतंय तू शिक्षण.
तू म्हणतो तू खरंय, पण काय सांगता येत नसतंय रे,
ऐक ना अण्णा, आजकाल जमाना तसा बी झालाय बघ, नोकऱ्या लागले की लगेच पोरीच्या मागे की लगेच ती पोरगी की गेले पळून.
काय सांगता येत नसतंय, काय सांगता येत नसतंय. कवा माणूस गुंग होतोय कवा नाही, काय सांगता येत नाही.
नाही अण्णा, मी कधीच विसरणार नाही तुम्हाला. एवढं 50,000चे नियोजन बघा.
त्याला ते सांगतोय मी, दादा तू नको ताण देऊ,
मग नंबर एक मार्क असल्यामुळं मला पैसे सुद्धा कमी लागायला अण्णा.
तो ऐकत नाही.
बरं ठीक आहे, बघू काहीतरी करू.
बघ अण्णा एवढ्या वेळेस.
एक वेळेस आता आणि जातो सावकाराकडं.
बरं ऐक अण्णा, तुला कसली कशाची बी मदत देते बघ अण्णा, तुला काही बी इकितेन काही करतेन, पण अण्णाचा विश्वासघात मात्र करू नका.
नाही नाही, कधीच नाही करणार.
आता अर्धा एकर जमीन राहिली, त्याचं काय करावं लागेल?
अरे आम्हाला माहिती आहे अण्णा काय आहे तर, अण्णा का कसं करतोय कसं खातोय. अरे संध्याकाळी जेवत नाही रे, उपाशी पोटी जेवत
अरे अन्न खाते मला आणि मी खातोय अन्नाला. काय अन्न खाते मला आणि मी खातोय अन्नाला.
नाही माहिती आहे अण्णा,
काय माहिती तुम्हाला? तुम्हाला चहापासून मला करून द्यावं लागतंय, कपडे तुमचे धुवावं लागते, म्हणजे विचार करा. आणि तुला 50,000 मला जावं लागेल सावकाराकडं, त्या सावकारून पैसे आणून तुला द्यावं लागेल. आणि ते काय सावकार असे पैसे देत नाही, तिथं लिहून द्यावं लागतंय अर्धा
देत नाही, लिहून घेतोय बॉन्डवर.
लिहून द्यावं लागेल.
एकर पाऊन एकर. हं
आता अर्धा एकर जमीन राहिली भाऊ, तू सांग काय करायचे अर्धा एकर जमिनीचं?
रडू नको अण्णा, अण्णा अण्णा
रडू नका अण्णा, जाऊ अण्णा, मी लय शिकून मोठा आहे.
अण्णा ऐका ना अण्णा, अण्णा अण्णा ऐका ना, त्याच्या तर काहीतरी करू ते अर्धा एकर जमिनीत.
अण्णा रडू नको अण्णा. अण्णा नको रे, मला वाईट वाटायला रे, मला पण रडू येईल रे अण्णा.
अण्णा
मी रडलो नसतो पण
अण्णा दे सोडून.
अण्णा ऐका ना जरा अण्णा.
काय करू, रडायसारखं झालं रे.
अण्णा रडू नका अण्णा, तुम्ही रडू नका.
अण्णा अण्णा ग बसा ना, ऐका ना अण्णा.
मी माझ्या शिक्षणाचा आता तुम्हाला थोडी सुद्धा झळ लागून देणार नाही.
अण्णा ऐका ना. अरे तू मोठा आहेस, तू करून घ्या पाहिजे त्याचं.
तिकडं हाटलीत फाटलीत काम करीन मी आणि माझे शिक्षण करीन, तुम्हाला थोडी सुद्धा झळ लागून देणार नाही.
हा
फक्त एवढी बार अण्णा 50,000 रुपये द्या.
नाही नाही, तू त्यांचं ऐकून घ्यावं पाहिजे, ते काय म्हणते काय नाही. हा तुला काय माहिती आहे, तू मेस खातोस तिकडं, हा हातली जेवतोस.
नाही ऐकून घेतोय.
पण आमचे आम्हाला माहीत, आम्ही जर थोडा भात शिजला त्याच्यातलं एक एक घास खातो दोघं जण, त्याच्यापुरतं जेवण बी करीतच माहिती आहे का?
जाऊ दे बस. बस त्याला शिकू दे, त्याला शिकू दे, जाऊ त्याला शिकू दे, शिक शिक शिक, काय तुला शिकायचं शिक.
आमचे आम्हाला माहीत कसं आहे ते. हा
हो अण्णा,
आता तुला मी लास्ट 50,000 रुपये देईन पाय बस.
हो अण्णा 50,000 द्या, मी हाटलीत काम करीन.
त्याचं राहिलेलं त्याचा जातो वावरी का आणि मऊ मऊ लावल्या,
अरे तुझंही कित नाही बाबू, तुझंही कित नाही मी
ते ऐकतच नाही तर त्याला कवर सांगायचे आपण.
काय ना काय. त्याला शिकू दे, त्याला शिकू दे.
हा
त्याचाही वावर कित नाही, तुझं वावर कित नाही. मी सगळ्या कोणत्या गोष्टी होतो, मी काहीतरी करून त्याला 50,000 एक वेळ देतो, काय एक वेळ देतो, मग त्याचं नशीब जाणून तू जाण
खरं ना अण्णा. अण्णा
आई जर असती तर
बाबा.
हो अण्णा मी
एवढं झालंच नसतं ना.
अण्णा एक वेळेस पैसे दे त्याला, एक
एवढी,
देतो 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 देतो.
वेळेस, एक वेळेस दे त्याला पैसे.
अण्णा मी हाटलीत काम करीन, सगळं करीन आणि मी तुम्हाला माझ्या शिक्षणाचे थोडे सुद्धा झळ लागून देणार नाही. एवढी बार 50,000 रुपये द्या अण्णा मला, नंबर लागलाय माझा आता.
अण्णा ते ऐकतच नाही अण्णा.
बस जाऊ दे आता, एक वेळ देतो. पण बाबू माझ्या कानावर गोष्टी आल्या नाही पाहिजेत हा.
नाही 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 अण्णा.
अण्णा
तुला आता लक्षात ठेवतो, आईचं स्वप्न आहे, माझं पण स्वप्न तेच होतं, पण माझं स्वप्न भंगलं पाय. कारण कसं की घरात बाई माणूस जर असलं तर गाडा चलतो, आणि बाई माणूस जर नसलं तर गाडा चलत नाही. तसंच त्या बाई जर असली आणि गडी माणूस जर निघून गेला ह्या जगातून तर बाईचं बी काही चलत नाही. जोड लागतो तेव्हा गाडा चलतो. हा, तुम्हाला दोघाला माझी विनंती, तुम्ही दोघंच लेकरं बाळ आहेत, पदशीर शिक, पदशीर नाव कमव, आहे का नाही बाबा?
खरं खरं ना अण्णा.
हा, आता भाकरी बिकरी खावं लागते ना बघा काहीतरी. उठा आता
मी येतो म्हशीकून अण्णा जाऊन.
अण्णा येऊ का मी?
आणि जाय तू म्हशी पण जाऊन या, तू बी या, जाऊ आता.
अण्णा येऊ का मी आता? येतो आता, भूक लागली.
हो जा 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 जा.